करा ना, इकडे या पुढे. काय मागे मागे राहते तुम्ही? हे काय, लोक पडणार नाही का इकडनं? सूचना देऊन सुद्धा तुम्ही अशी कारवाई करत नाही. तुम्ही पाहणी केली का? मी येणार तुम्हाला सांगितलं. आता तर मी ही व्हिजिट ऑफिशियल व्हिजिट केली होती तरी ही अवस्था आहे. मी बघितल्या त्या दोन जागीच तुम्ही केलेल्या आहे, बाकी ठिकाणी नाही. हे पोल पडलेला आहे इकडे, तो शौचालयाची ती अवस्था वाईट आहे मुतारीची. मग हे, अरे मी येऊन किती दिवस झाले, बरोबर आहे ना? आणि मी आज ऑफिशियल व्हिजिट केली, ती अचानक केली होती, आज ऑफिशियल केली.
काढलंय का आवाज? तुम्ही तिकडे आहे.
हे कुठल्या पोस्टला आहे तो?
येतं येतं, राहू दे.
कोणाला सस्पेंड करू? डेपो मॅनेजरला करू की तुम्हाला करू?
हा, लाव लाव, तुम्ही जाऊन लाव, मी लावतो.
सस्पेंड कोणाला करू, तुम्हाला की डेपो मॅनेजरला, मला सांगा. हा बोला.
साहेब, खरं तर मागच्या आठवड्यात आपण आलेला होता, त्यावेळेस अतिशय विदारक परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली होती. आज पुन्हा एकदा पाहणीवर ऑफिशियल दौरा होता, त्यानंतर काय परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते?
गेल्या आठवड्यामध्ये मी जेव्हा सोलापूरच्या ह्या एसटी स्थानकावर वस्तुस्थिती काय आहे ही बघायला अचानक आलो असता फार भयानक परिस्थिती मला ह्या ठिकाणी आढळली. अस्वच्छतेचा आगार हे होतं आणि प्रामुख्यानं मुतारी आहे, शौचालय आहे, महिलांचं शौचालय आहे, त्याची अवस्था अतिशय वाईट होती. ज्या ठिकाणी बसेस उभ्या केल्या जात होत्या त्यामध्ये घाणीचं साम्राज्य होतं, अतिशय लघुशंकेचा वास वगैरे त्या परिसरामध्ये येत होता. अनेक लोकांनी, प्रवाशांनी माझ्याकडे तक्रारी केल्या आणि त्यामुळे ज्या ठिकाणी पिण्याचं पाणी होतं त्या पिण्याच्या पाणीच्या ठिकाणी सगळे पिचकाऱ्या वगैरे गुटखा खाऊन किंवा पान खाऊन मारलेल्या होत्या आणि अतिशय घाणीचं साम्राज्य होतं. त्या ठिकाणी वास घाणेरडा येत होता. अशा वेळेस त्या पाणी तरी कोण पिणार असं मी माझ्या डेपो मॅनेजरला विचारलं आणि या 4 दिवसामध्ये सुधारणा कराव्या, कारण शेवटी मंत्री आहे, माझे शेवटी सहकारी आहेत, माझे सहकारी म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, तर प्रत्येक वेळेस प्रत्येकावर कारवाई करणं उचित नाही, म्हणून मी त्यांना एक आठवड्याची संधी दिली होती की मी परत पुढल्या आठवड्यामध्ये दौऱ्यावर येतोय आणि दौऱ्यावर येत असताना तेव्हा मी पाहणी करायला येईल त्यावेळेस मला याच्यामध्ये सुधारणा झालेली दिसली पाहिजे असं मी त्यांना सांगितलं होतं. त्यानुसार आज मी जेव्हा पाहणी करायला आलो, मुतारीमध्ये अतिशय घाण वास त्या ठिकाणी आहे. पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी त्यांनी स्वच्छता केलेली आहे, परंतु एकच नळ चालू आहे, 5 नळ त्या ठिकाणी बंद आहेत. बाकीची जी दुरावस्था जी आहे ती तशीच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नाईलाज असतो का होईना, परंतु मला ह्या डेपो मॅनेजरला आज निलंबित करावं लागलं. आणि हा निलंबित करण्यामागचा उद्देश काय की राज्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून सगळी एसटी स्थानकं चांगली असावी, स्वच्छ असावी, लोकांना प्यायला पाणी मिळावं ही अशी भूमिका राज्य शासनाची आहे, आमच्या सरकारची आहे, मंत्र्यांची असताना सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून योग्य प्रकारे जर त्यावर कारवाई होत नसेल तर नाईलाजानं का होईना पण आम्हाला असे निर्णय घ्यावे लागतील. आणि जशी परिस्थिती सोलापूर बसस्थानकाची आहे तशीच जर राज्यातल्या इतर ठिकाणी जर अशी अस्वच्छता करण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न त्या डेपो मॅनेजरने केला तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी अशीच कडक कारवाई करावी लागेल. काही निर्णय घेत असताना नाईलाजाने निर्णय घ्यावे लागतात. हा सुद्धा निर्णय नाईलाजानं मला घ्यावा लागला, परंतु शेवटी काहीतरी कारवाई करणं मंत्र्यांकडनं अपेक्षित असतं लोकांना आणि ही कारवाई केल्यानंतरच जर त्यांना त्यांचे डोळे उघडत असतील तर माझा सुद्धा नाईलाज आहे, त्यामुळे हा निर्णय घेतलाय. मला सुद्धा तो निर्णय आवडलेला नाही, परंतु हा निर्णय घेतलेला आणि त्यामुळे बाकीच्या राज्यातील सगळ्या डेपो मॅनेजरनी ही भूमिका ठेवली पाहिजे की आपला जो डेपो आहे तो स्वच्छ असला हवा. ज्या लोकांच्या जीवावर आपलं रोजीरोटी असते त्या लोकांना, त्या प्रवाशांना चांगली, जास्तीत जास्त चांगली सुविधा जेवढी देता येईल तेवढी आपण द्यायला हवी.